अ, उद्या तीस ऑगस्ट गोकुळची सर्वसाधारण सभा पार पडणार आहे. त्या अनुषंगाने मी गोकुळच्या जेव्हा ऑडिट रिपोर्ट वाचला आणि अहवाल वाचला तर एक प्रामुख्यानं चार मुद्दे आहेत ज्याच्यावरती आम्ही पूर्णपणे विरोध करणार आहोत, किंबहुना आमचा विरोध आहे. पहिली गोष्ट तर संघाच्या मार्फत पशुवैद्यकीय आणि डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय स्थापन करण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. तो घाट कशासाठी घातला आहे, कोणाच्या सांगण्यावरनं घातला आहे आणि भविष्यात ते महाविद्यालय उभं करून कोणाच्या घशात घालायचं आहे माहिती नाही, पण मला असं वाटतं आपला दुधाचा धंदा आहे, त्याची विक्री घट व्हायला लागलेली आहे. पशु दुग्धजन्य पदार्थांमध्ये विक्रीची घट आहे, पशुखाद्य विक्रीची घट आहे. तर आपण या सगळ्या संकटांना सामोरं जात असताना आपला मेन जो व्यवसाय त्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि महाविद्यालय वगैरे स्थापन करून तिकडे डायव्हर्ट होऊ नये अशी आमची सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. मुळात हे महाविद्यालय स्थापन महाविद्यालय उभं करायचं म्हणजे याच्यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट गोकुळची येणार आहे. जागेपासून, बिल्डिंग बांधण्यापासून, व्यवस्थापन खर्चापासून सगळी इन्व्हेस्टमेंट गोकुळची येणार आहे आणि चालवायला मात्र दुसऱ्याला द्यायचं, ही गोष्ट मला पटत नाही. इथे गोकुळची गुंतवणूक अडकून ठेवण्याची गरज नाही. त्याच्यापेक्षा हे पैसे जर महाविद्यालय उभं करण्यासाठी जर तुम्ही गोकुळच्या नफ्यातले पैसे वापरत असाल तर माझं तर मत आहे उलट तुम्ही त्या नफ्यातले पैसे जादा दर म्हणून शेतकऱ्याला खाली द्या, किंवा महाविद्यालय स्थापन करण्यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू, शासनामार्फत या महाविद्यालयाची स्थापना होऊ दे आणि तिथे आपल्या दूध उत्पादकांची मुलं ज्यांना भविष्यात वेटरनरी डॉक्टर्स व्हायचं आहे, डेअरीची टेक्नॉलॉजी शिकायची आहे, अशा मुलांना गोकुळमार्फत स्कॉलरशिप्स देऊ. तर या गोष्टीसाठी माझी कायम त्यांना साथ राहील. पण आता सध्याला महाविद्यालय उभं करून कोणीतरी सांगतंय म्हणून त्यांच्या स्वार्थाखातर महाविद्यालय गोकुळनी उभं करू नये.